लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल कोणत्याही क्षणी वाजू शकतोय. राज्यातील राजकारणातील सगळ्यात मोठा मतदारसंघ आणि ज्या मतदारसंघाची वारंवार चर्चा होते असा मतदारसंघ म्हणजे beed lok sabha मतदारसंघ. राज्याच्या राजकारणातील मातब्बर नेत्या pankaja munde यांना यावेळेची लोकसभेची निवडणूक जी आहे ती लढवण्याची जी आहे ते संकेत भाजपकडून देण्यात येत आहेत. pankaja munde यांना तिकीट भाजपकडून मिळणार आहे, pritam मुंडेंना यावेळेस डावलणार आहे अशा देखील बातम्या यावेळेस झळकत आहेत, बातम्या आहेत. काही कार्यकर्त्यांमध्ये देखील तशी संदेश आलेला आहे. एकंदरीत pankaja munde यांना लोकसभेची निवडणूक लढवावी लागते का? मतदारांना काय वाटतंय, समर्थकांना काय वाटतंय आणि pritam मुंडेंना डावललं जातंय का? कारण सलग दोन वेळेस निवडून आलेल्या pritam munde आणि सुरुवातीला सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आलेल्या pritam munde यांना भाजप डावलतंय का? समर्थकांना काय वाटतंय, बीडमधील मतदारांना काय वाटतंय हे जाणून घेणार आहोत. एकंदरीत काय सांगाल, यावेळेसची निवडणूक जी आहे ती वेगळी पाहायला मिळणार आहे, कारण pankaja munde यांना भाजप लोकसभेच्या निवडणुकामध्ये उतरवणार आहे आणि pritam मुंडेंना डावलणार आहेत. एकंदरीत काय वाटतंय समर्थक म्हणून, मतदार म्हणून?
पंकजाताईंना संभाव्य यादीमध्ये दरवेळेस विधान परिषदचे इलेक्शन असेल, राज्यसभेचं असेल, त्यावेळेस तुम्ही संभाव्य यादीमध्ये नाव आणता आणि ऐन टायमाला पंकजाताईचं नाव कट होतंय, जेणेकरून सर्व महाराष्ट्रातल्या कारखान्यांना कर्ज भेटतंय आणि पंकजाताईच्या कारखान्यांना कर्ज भेटण्याचा कसलाही प्रकारचं सहकार्य होत नाही पार्टीकडून. आणि दुसरा विषय म्हणजे पंकजाताईंना की आता राज्यसभेला आता 4 जागा भाजपला असताना डावललं गेलं, तर त्यामुळे एक मुंडे समर्थक म्हणून भारतीय जनता पार्टीला आम्ही सहकार्य करण्याची भावना आमची आहे. पण पंकजाताईंना आणि प्रीतमताईंना डावलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही पार्टीचे नाही, आम्ही मुंडे भक्त म्हणून काम करू महाराष्ट्रभर आणि beed जिल्हाभर. आणि पंकजाताईंना तिकीट देण्याचं जे पार्टीचं हे चाललेलं आहे, तर प्रीतमताईंनाच परत तिकीट द्यावं, कारण की प्रीतमताई गेल्या वर्षी 1,87,000 मतांनी निवडून आलेले आहेत. beed जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम आहे, जलजीवनचे काम beed जिल्ह्यामध्ये चांगल्या स्वरूपात झालेले आहेत. बीडला रेल्वे म्हणून बीडची ओळख दबंग खासदार म्हणून प्रीतमताईची आहे आणि प्रीतमताई एक लोकप्रिय खासदार म्हणून त्यांची ओळख आहे. तर परत एकदा प्रीतमताईला तिकीट द्यावं आणि आम्ही भरघोस मतांनी beed जिल्ह्यामध्ये मतांनी निवडून देऊ असे फुलसांगवी आणि समस्त गावकरी मंडळाच्या वतीने आम्ही शब्द देतो.
नक्कीच, पण यावेळेस जे 99% जे आहे ते pankaja munde यांना तिकीट भेटणार आहे लोकसभेत अशी देखील माहिती मिळते, अशा बातम्या देखील आहेत, असे माहिती सुद्धा आलेली समोर. तुम्हाला काय वाटतं मग pritam munde यांना डावललं आणि पंकजाताईंना जर उमेदवारी दिली तर मग तुमचं काय मत असणार आहे?
पंकजाताईंना प्रीतमताईंना डावलून पंकजाताईला तिकीट देत असेल तर आम्हाला ते मान्य नाही, एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सांगतो. आणि प्रीतमताईला तिकीट का डावललं याचं पार्टीने उत्तर द्यावं किंवा प्रीतमताईंना तिकीट कशामुळे आम्ही देत नाही, कारण की प्रीतमताईचा कुठं निर्णय चुकलाय, कुठं काय झालंय, कार्यकर्ते सगळे ताईच्या पाठीमाग आहेत, जनता ताईच्या मागं आहे. आणि तरी पण पंकज प्रीतम ताईचं तिकीट पार्टी डावलत असेल तर त्याला आमचा विरोध राहील. आम्ही रस्त्यावर उतरू, आम्ही आंदोलन करू. प्रीतम ताईचं तिकीट कट झालं तर आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही म्हणजे नाही. आम्ही फक्त मुंडे भक्त.
नक्कीच बघू शकतोय, प्रीतम मुंडेंना जर डावललं तर आम्ही मतदान करणार नाहीत. कारण का डावललं ते देखील भाजपने उत्तर दिलं पाहिजे. काय सांगाल एकंदरीत वारंवार मुंडे कुटुंबियांना डावललं जाते. यावेळीची जी निवडणूक आहे लोकसभेची ती पंकजा मुंडेंना लढवावं अशी देखील भाजपाची इच्छा आहे, त्यांना तिकीट मिळणार आहे. प्रीतम मुंडेंना डावललं जाते, काय सांगाल तुम्ही एकंदरीत?
आम्ही मुंडे भक्त येत, आम्ही बीजेपीला मतदान करणारे भक्त येत. प्रीतमताईला जर डावललं तर आम्ही बीजेपीला मतदान नाही करणार. पंकजताई असो कोणी असो उभं राहिलं तरी.
नाही, पण का यावेळेसची निवडणूक जी आहे ती प्रीतम मुंडेंना डावलून लोकसभेची निवडणूक, कारण दोन वेळेस खासदार राहिलेले आहेत त्या. पहिल्या सुरुवातीला तर ते सर्वात सर्वाधिक मताधिक्य निवडून आलेले आहेत, त्यांना डावललं जाणार आहे. काय सांगाल एकंदरीत?
कशाबद्दल डावललं त्यांनी? त्यांची चुकी कोणती आहे? त्यांनी कामं केले नाही का? रेल्वेचा प्रश्न त्यांनी सोडलाय. महाराष्ट्रात त्यांनी कोणती कामं नाही केलेली. पंकजताईला वारंवार त्यांनी राज्यसभेला मागच्या वेळी डावललं, त्यांनी आमदारकीला बी डावललं, विधान परिषदेला.
काय पण भाजप असं का करतंय? कारण दोन वेळेस सलग खासदार झालेले आहेत pritam munde आणि त्यांना सगळ्यात सुरुवातीला pritam munde ज्यावेळेस खासदार झाले सगळ्यात सर्वाधिक मताधिक्याने सगळ्या खासदारापैकी निवडून आले, तरी त्यांना डावललं जातंय आणि पंकजा मुंडेंना तिकीट मिळणार अशी 99% तर शाश्वती आहे.
त्या सरकारला वाटतं पंकजाताईच्या माग वंजारी समाजाचा हा लॉब आहे मोठा, आणि पंकजताईला जर पुढे जर केलं महाराष्ट्रातून तर तो लॉब त्यांच्या पाठीमागे चालतो, त्याच्यामुळं पंकजताईला ते डावलू शकतात.
पण प्रीतम ताई बी त्यांच्या बहिणीच आहेत ना,
पण प्रीतमताई हे चांगलं आहे, प्रीतमताईचं खासदारकीचं काम केलेलं आहे त्यांनी.
मग त्यांना का डावलणार भाजप?
भाजपने आता त्यांनी कशाबद्दल डावललं त्यांनी विचार करायला पाहिजे.
तुम्ही मतदार म्हणून काय करणार नेमकी?
आम्ही प्रीतमताईला मतदान करणार, आम्ही पंकजताईला बी बघणार नाही, खासदारकीला प्रीतमताई.
खासदारकीला प्रीतम ताईला मतदान करणार तुम्ही. नक्कीच बघू शकतो खासदारकीला आम्ही प्रीतम ताईंना मतदान करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत बीड जिल्ह्याचं राजकारण जे आहे ते वेगळ्या दिशेने चालणार आहे, कारण मुंडे कुटुंब म्हटलं तर राज्याच्या राजकारणामध्ये त्यांचं मोठं नाव आहे. मातबर नेते म्हणून पंकजा मुंडेंना पाहिलं जातं राज्याच्या राजकारणामध्ये, या ओबीसीचे देखील नेते आहेत. मात्र यावेळेस प्रीतम मुंडेंना डावलून पंकजा मुंडेंना तिकीट मिळणार अशी एक शंका आहे. काय सांगाल एकंदरीत?
बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये राज्यसभेचे आता त्वरित एक महिन्यापूर्वी इलेक्शन झालं, त्यावेळेस पंकजाताईला ना डिक्लेअर केलं त्यांनी, पण त्यावेळेस त्यांनी पंकजा काल एक दिवस लगेच त्या पक्ष प्रवेशन लगेच त्याला राज्यसभेची उमेदवारी अशोक चव्हाण. हा पंकजाताईंनी एवढा मोठा लॉब असताना पंकजाताईला राज्यसभेची उमेदवारी नाही दिली, काहीच नाही. आणि कोण भागवत कराड, त्या भागवत कराडला केंद्रीय मंत्री केलं, इथं ताईला मंत्रीपद सुद्धा दिलं नाही. जर ताईला जर डावलीत असतील तर आम्हाला बीजेपीची कसलीच गरज नाही, आम्ही बीजेपीला मतदान करणार नाही. ओबीसी
ताईला जर पुढं करायचं,
ताईला जर लोकसभेला मोर करायचं असलं तरी आम्ही बीजेपी, फक्त pritam munde जर लोकसभेला असल्या तर आम्ही मतदान तर ताईच्या पाठीमागं.
तर ताईच्या पाठीमागे.
pritam munde जर लोकसभेला नसल्या तर आम्ही बीजेपीला कसलंही मतदान करणार. हा पक्ष पंकजा ताई
वारंवार pankaja mundeंना डावललं जाते, कारण राज्यातील ज्या काय साखर कारखाने आहेत, सगळ्या कारखान्याला मदत मिळाली पण ताईच्या कारखान्याला मदत मिळाली नाही. त्याला बँकेची सुद्धा नोटीस आली, जे निर्वाह भत्ता असतोय कर्मचाऱ्यांचा त्या संदर्भात देखील नोटीस आली. एकंदरीत काय सांगाल, पंकजाताईंनी यावेळेस खंत देखील बोलून दाखवले, समर्थकाकडून देखील मदतीचा ओघ आला पण त्यांनी घेतला नाही, या संदर्भात काय सांगाल?
नाही नाही, पंकजाताईला प्रत्येक वेळेस डावलेले ना त्यांनी, कारखान्याच्या मदतमध्ये डावलंय, आमदारकीमध्ये डावलंय, राज्यसभेमध्ये डावलेले, सगळ्याच याच्यात डावलेले आणि ताईचं खच्चीकरण करीत चालले ते बीजेपी वाले. त्याच्यामुळे आता आम्ही त्या बीजेपीच्या पाठीमागे राहणारच नाही. जर पंकजाताईला डावलीत असले तर आम्ही कसलंही बीजेपीला मतदान करणार नाही.
कोण डावलते पण राज्यातील कोण डावलते नेमकी?
Devendra Fadnavis डावली होतो, कोण डावली होतो दुसरं कोणी?
नक्कीच बघू शकतोय हा समर्थकांचा रोष आहे. पंकजाताईंना जर डावलून, प्रीतमताईंना डावलून जर पंकजाताईंना तिकीट दिलं तर आम्ही भाजपला मतदान करणार नाही, आमचा आणि भाजपचा कुठलाही समर्थन राहणार नाही, कारण प्रीतमताईंना तिकीट द्यावं अशी यांची इच्छा आहे. काय सांगाल बाबा, तुम्ही गेल्या वेळेस मतदान केलं होतं, गेल्या वेळेसच्या खासदार pritam munde होत्या, सध्या रनिंग खासदार आहेत, मात्र त्यांच्या तिकिटाचं जे आहे ते कमी शक्यता आहे येण्याची, पंकजाताईंना तिकीट देणार आहे, काय सांगाल एकंदरीत?
आता काय सांगायचं, आता ते एकाच घराण्यातले येत.
नाही पण काय सांगाल, काय काय तुम्ही कुणाला मतदान करणार आहे?
बोलत नाही हा.
तुम्हाला काय वाटतंय, पंकजाताईंना तिकीट दिलं पाहिजे का प्रीतमताईंना दिलं पाहिजे?
आपा बोल आपा.
काय सांगाल?
या महाराष्ट्रामध्ये
हम्म.
मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर असताना या निवडणुकीमध्ये आम्ही जे जरांगे पाटील सांगतील त्या मुद्द्यावर चालणार आहे.
हम्म. हम्म.
कारण महाराष्ट्रामध्ये ज्वलंत मराठा आरक्षणाचा प्रश्न असून हे सरकार त्या मुद्द्याकडे लक्ष देत नाहीये.
हम्म. हम्म.
त्यामुळं आम्ही जे जरांगे पाटील सांगतील त्या तत्वावर चालणार.
पंकजाताई एका बी ओबीसी मेळाव्याला हजर राहिले नाहीत, त्यांनी मराठा समाजाला पाठिंबा दिलाय ना?
नाही ना, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो ना.
हम्म.
एका बी मेळाव्याला हजर नाही राहिल्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करतो, काय अडचण नाही.
यावेळेस ते खासदार कोण पाहिजे तुम्हाला?
आता यावेळेस जे जरांगे पाटील सांगतील ते करू.
नक्कीच बघू शकतोय जे जरांगे पाटील सांगतील त्यांनी मान्य केलेलं आहे. दुसरे देखील आपल्याकडे समर्थक आहेत, काय सांगाल एकंदरीत प्रीतमताईंना डावलून पंकजाताईंना उमेदवारी दिली जाते, तुम्ही काय कसं बघताय मतदार म्हणून आणि कार्यकर्ते म्हणून?
beed जिल्ह्याचे खासदार तर आम्हाला प्रीतमताईच असावेच वाटते.
हम्म.
1,87,000 मताने त्या खासदार जर होत होत्या असत्या, पंतप्रधानापेक्षा सुद्धा जास्त मताने लीडवर येतात, तरी त्यांना डावलण्याचा प्रयत्न पक्ष का करीत असेल?
हम्म. हम्म.
त्यांना जर पक्षाने डावललं तर आम्ही पक्षाला मानित नाहीत. म्हणून पंकजाताई आणि प्रीतमताई हाच आमचा पक्ष असेल. भारतीय जनता पार्टी आम्ही त्याला ओळखीत नाहीत.
ताईला आणि त्यांना जर पक्ष विरोध करीत असेल तर आम्ही पक्षाशी सहमत नाही.
पण ऐन वेळेस जर तिकीट जर पंकजा त्यांना दिलं तर तुमचं काय मत असणार आहे नेमके?
ऐन वेळेस लोकसभा खासदारकीचं तिकीट जर पंकजा ताईला दिलं तर आम्ही पक्षाचं काम करणार नाही. खासदारकीचं तिकीट आम्हाला प्रीतम ताईलाच पाहिजे. पंकजाताई आम्हाला महाराष्ट्र राज्यावरच पाहिजे.
तुम्ही असं सांगितलं की डावललं जातंय, कोण डावलतंय नेमकं?
Devendra Fadnavis डावलितोय. Devendra Fadnavis च पंकजाताई त्यांना डावलितोय, बाकी बाकी दुसरा कोणीच नाही.
आता पंकजा आता भाजपमध्येच आहेत आणि Devendra Fadnavis राज्याचं नेतृत्व करताय भाजपचं.
पंकजाताई आम्हाला जे सांगते ते आमची दिशा पूर्ण राहील, भलं ते कोणताही पक्ष असो.
Devendra Fadnavis एक भाषण होतं, भाजपाचे जे वोटिंग आहे, DNA आहे ते ओबीसी आहे आणि एकंदरीत ओबीसी असल्यामुळं तुम्ही जर आता मग कसं बघणार याकडे? कारण
कशाची ओबीसी ओबीसीचं फार खच्चीकरण केलं.
देवेंद्र फडणवीसच्या बोलण्यावर आमचा एक तीळ मात्र पण भरवसा नाही. आमचे नेतृत्व, आमचं दैवत स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवण जी दिलेली आहे, आम्ही त्यांच्या कन्या सोडून कुठल्याच पक्षाचं काम करणार नाही.
नक्कीच बघू शकतोय, आमची इच्छा जी आहे ती pankaja munde असतील किंवा pritam munde असतील आणि आम्ही मुंडे साहेबांना मानतो असं एकंदरीत सांगितलेलं आहे. काय सांगाल, प्रीतम मुंडेंना यावेळेस डावललं तर अशी दाट शक्यता आहे, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत? आणि त्या pankaja मुंडेंना तिकीट दिलं तर तुम्ही काय सांगाल एकंदरीत?
ज्या वेळेस राज्यसभेच्या जागा निघल्या होत्या त्यावेळेस राज्यसभेला पंकजाताईला द्यायचं होतं, त्यावेळेस का नाही दिलं? आता पंकजाताईचा गेम करायचा आहे म्हणून तुम्हाला तिकीट द्यायला लागले का? आम्हाला मान्य नाहीये. आम्हाला प्रीतमताई खासदार केलं, दिलं तिकीट तर त्यांना मतदान करणार आम्ही.
असं जे बोललं जातं की ऐन वेळेस जर प्रीतम मुंडेंना डावललं तर ते पक्ष देखील बदलू शकतात, तुमचं काय मत असणार याच्यावर?
पंकजाताईला
समज जर प्रीतम मुंडेंना जर तिकीट जर नाही
स्वागत करू.
स्वागत करू आम्ही, स्वागत.
दिलं तर ते तिकीट पक्ष देखील बदलणार, काय वाटतं तुम्हाला?
बीजेपी जर बदली
पक्ष जर बदलला तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
पक्ष बदलला तर पक्ष जर त्यांनी बदलला तर आम्ही त्यांचं मनस्वी स्वागत
त्यांच्या पाठीमागे आम्ही सदैव आम्ही त्यांच्या पाठीमागे.
कोणत्या पक्षात जाऊ दे तरी बी त्यांच्या पाठीमागे आम्ही सदैव जाऊ, स्वागत करू आम्ही पक्ष जर बदलला तर.
पक्ष बदलला तरी
हा, पक्ष कोण्या पक्षात जरी गेले, बीजेपी सोडून कोण्या पक्षात गेले तरी आम्ही त्यांचं स्वागतच करू.
करू. पंकजा ताई साहेब आणि प्रीतम ताई साहेब हाच आमचा पक्ष.
का पण एवढं तुम्ही बीजेपीवर का नाराज आहे एवढे?
बीजेपीने प्रत्येक वेळेस ताईला डावललंय ना, विधान परिषदला डावलंय, राज्यसभेला डावलंय, केंद्रातल्या मंत्रिपदाला डावलंय, त्याच्यामुळे त्यांच्यावर नाराजच राहणार आहेत ना. आणि ताईचं खच्चीकरण करीत चालले ते.
आता त्यावेळेस जर राज्यसभेत घ्यायचं होतं तर त्या राज्यसभेवरच घ्यायचं ना मग.
हा, आता कशाला खासदार केलं?
आता का बरं खासदारकीचं तिकीट द्यायला लागलं? आता खच्चीकरण करायचं त्याच्यामुळं का?
रनिंग खासदाराचं तिकीट पत्ता कट करून यांना का द्यायचा?
भाजपकडून असं सांगितलं जातंय की जो रिपोर्ट गेला भाजपकडे तर प्रीतम ताईंचं जे आहे यावेळेस धोक्यात आहे खासदारकी, त्याच्यामुळे त्यांनी पंकजा मुंडेचं नाव पुढे केले.
पण आता ज्यावेळेस आता जे मेळावे झाले त्यावेळेस पंकजाताईंनी कोणत्याही मेळाव्याला हजर राहिले नाहीत.
बरोबर.
त्यामुळे सगळे सगळे बाकीचे जी ओबीसी आहे ती त्यांच्यावर नाराज झालेली सगळी, ते मतदान करणार नाहीत ना, त्याच्यामुळे खच्चीकरण चालू आहे.
नक्कीच बघू शकतो. काय सांगाल एकंदरीत pankaja munde यावेळेस उमेदवारी दिली जाते, दुसरीकडे मराठा आरक्षणाचा देखील प्रश्न ऐरणीवरती आहे. मात्र pankaja munde ज्यावेळेस बीडमध्ये असतील, अंबडमध्ये असतील, ओबीसी मेळावे झाले, त्या काही मेळाव्याला हजर राहिले नाहीत. एकीकडे भाजपाकडून त्यांना उमेदवारी दिली जाते, ओबीसी समाज देखील म्हणतो त्या मेळाव्याला उपस्थित राहिले नाहीत. तर मराठा आरक्षणाचा देखील कसं बघता याकडे ना, येणारी निवडणूक कशी असणार आहे आणि pritam munde डावललं आणि pankaja munde काय सांगणार?
आज खरं पाहिलं तर बीजेपीचे खरे नेते Devendra Fadnavis हे प्रत्येक माणसाचं खच्चीकरण करायला बघतात. आज ज्वलंत मुद्दा पाहिला तर मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षण खरं जर पाहिलं तर त्यांनी मुद्दाम 10% गाजर आरक्षण दिलं आम्हाला. त्यात आम्ही आरक्षणाचा मुद्दा जर पाहिला तर मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तर त्यांनी आम्हाला स्वतंत्र आरक्षण दिलं. पहिल्या वेळेस 2 वेळेस दिलं, ते एक वेळेस बी टिकलं नाही. आता तिसऱ्यांदा बी वेळेस दिलं. खरं पाहिलं तर बीजेपीमध्ये प्रत्येक माणसाचं जे खच्चीकरण केलं चाललं हे फक्त Devendra Fadnavis, वनली वन Devendra Fadnavis हा माणूस प्रत्येक मराठा असेल, ओबीसी असेल, सगळ्याच खच्चीकरण नेत्याचं जनतेचं करतं ते Devendra Fadnavis हे करते. आज ज्वलंत जर निवडणुकीची जर पहिली आता हे जर झालं तर आम्ही मनोज जरांगेच्या पाटील यांच्यासोबत त्यांनी सांगितलं लोकसभेला प्रत्येक गावातून कमीत कमी 3 फॉर्म टाका. तर हे आम्ही सगळं एक मराठा लाख मराठाच्या वतीने आम्ही प्रत्येक वेळेस लोकसभा असेल विधानसभा असेल आम्ही 3-4 फॉर्म एका गावातून टाकणार आहोत. आणि तसंच जे आत्ता ओबीसी जी म्हणते प्रीतमताईला तिकीट लोकसभेचं द्यायला पाहिजे, तर Devendra Fadnavisनी 101% ते तिकीट प्रीतमताईलाच द्यायला पाहिजे.
तुम्ही पाठिंबा देणार त्यांना?
पाठिंबा देणार, पण आमचे जोपर्यंत मनोज जरांगे सख्खे सोयऱ्याची अंमलबजावणी जोपर्यंत करत नाहीत तोपर्यंत आम्ही एकही नेत्याला पाठिंबा देणार नाहीत.
नक्कीच बघू शकतो येणारी निवडणूक जी आहे ती रंगीत होणार आहे, कारण pankaja munde असतील, pritam munde असतील आणि राज्याच्या राजकारणातील जे मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही नेत्याला पाठिंबा देणार नाहीत. मात्र भाजपकडून वारंवार pankaja munde आणि pritam mundeंना डावललं जात आहे. राज्यातील जे सहकारी साखर कारखाने आहेत, पूर्ण साखर कारखान्यांना मदत मिळते, मात्र pankaja mundeंच्याच कारखान्याला का मदत मिळत नाही असा देखील इथे प्रश्न उपस्थित केलेला आहे.